बोलो. विश्वशक्ती पार्टीच्या माध्यमाने उस्मानाबाद विधानसभेमध्ये लोकसभेच्या उमेदवारीसाठी आम्ही अ, श्री नवनाथ दुधाळ जे आहे यांची उमेदवारी घोषित केलेली आहे. आणि अ, याचे जे मुख्य उद्देश जे आहे या पार्टीचे आणि आमचे आमचे जे इथले उमेदवार करणार आहेत इथे कार्य, ते मुख्य स्वरूपाने तुम्हाला सांगतो की राजीव दीक्षितांचे जे स्वदेशी विचाराचे जे विचार आहेत आणि ते त्यांच्या ॲक्टिव्हिटी ज्या पूर्ण देशामध्ये चालू आहेत, अ, राजीव दीक्षितांच्या विचारांना अ, ज पुढे आणायच्या, त्या पूर्ण साकार करण्यासाठी नवनाथ दुधाळांना आम्ही इथे अ, या पार्टीच्या माध्यमाने उभं केलेलं आहे. गौमातेची हत्या थांबवणं, भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र करणं आणि जागोजागी जे कर्ज झालेलं आहे आपल्या सामान्य व्यक्तीचं, त्याच कर्ज कर्जाला फेटाळून लावलं. जेव्हा या देशातले मोठे मोठे पुढारी आणि या देशातली सरकार आर बी आयच्या माध्यमाने अडुसष्ट हजार सहाशे सात कोटी मोठे मोठ्या लोकांचे कर्ज जे आहे ते माफ करते, तर उस्मानाबादच्या या लोकसभेच्या म- माध्यमाने, या उमेदवाराच्या माध्यमाने आम्ही इथल्या लोकांचे कर्ज जे आहे ते फेटाळण्याचा पूर्णपणे प्रयत्न करणार आहोत आणि गोहत्या थांबवणार आहोत. आणि अ, यासाठी आम्ही नवनाथ दुधाळ यांची इथे उमेदवारी घोषित केलेली आहे.
लोकसभेच्या उस्मानाबादच्या लोकसभेच्या विभागातून माझी आज उमेदवारी विश्वशक्ती पार्टीच्या माध्यमातून माझी उमेदवारी घोषित केलेली आहे. आणि ह्या पार्टीच्या माध्यमातून आम्ही सर्व सगळ्या संघटना आहेत ज्या क्रांतिकारी संघटना एकत्र येऊन मला जे पाठिंबा दिलेला आहे त्यांचा मी प्रथम धन्यवाद देतो आणि आभार मानतो. जे आपल्याला समाजामध्ये जे प्रश्न आहेत हे ज्वलंत प्रश्न जे आहेत समाज शेतकऱ्यांचे असतील आणि ज्येष्ठ नागरिकांचे असतील, गोमातेचे असतील, हे ज्या ज्या मागे दोन वर्षापूर्वीचं जे कोरोनासारखे षडयंत्र असतील, असे जे आपल्या देशावर जे संकट आहेत या मुद्द्याला धरून आम्ही काम करणार आहोत. आणि हे मुद्दे आम्ही पुढे नेऊन आम्हाला सत्ता सत्ता परिवर्तन नको आहे, व्यवस्था परिवर्तन आम्हाला करायचं आहे, या मुद्द्यावर आम्ही काम करणार आहे. आणि गावोगावी जाऊन जास्तीत जास्त माध्यमातून आमचे मुद्दे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करतो आहे आणि त्यांना लाभ मिळाला पाहिजे. आणि लाभ जर नाही मिळाले तर अजून तुम्ही असंच मागे जाणार आहात. म्हणून आम्हाला असा जे उमेदवार मी चोवीस तास म्हणजे मी असा ह्या कार्यामध्ये वाहून घेतलेलं आहे आणि गोमातेच्या आशीर्वादाने, जसं शंकराचार्यांजींच्या आशीर्वादाने मला या ठिकाणी उमेदवारी घोषित केलेली आहे आणि या पक्षाच्या माध्यमातून आणि सगळ्या संघटनेच्या माध्यमातून दिलेले आहेत मला, तर त्यांचा मी हे कार्य निभवायचा मी प्रयत्न करणार आहे आणि हे सफल करावं आणि मी जास्तीत जास्त मताने आपल्याला हा उमेदवार निवडून आला पाहिजे असं माझं मत आहे. तर त्यांचा ह्या मुद्द्याच्या माध्यमातून ह्या लोकांनी हे कार्य करावं असं.
आपल्यासमोर तगड्या उमेदवाराचं आव्हान आहे, कसं पेलणार आहात तुम्ही आता?
बघा, तगडे मला तगड्या कशाच्या माध्यमातून तगडे आहेत? आमच्याकडे पैसा नाही आहे, पण पैसा नसताना सुद्धा आम्ही या माध्यमातून तगड्याचा म्हणजे पैशाच्या जोरावर असेल तर त्याला तगडं म्हणत असाल तर आमच्याकडे पैसा नाही आहे, पण आमच्याकडे विचार आहेत, तगडे आहेत, आमच्याकडे विचार आहेत, आमच्याकडे जे मुद्दे आहेत ह्या मुद्द्यावर तगडे आहेत. तुम्हाला तगडे जर असेल तर तुम्हाला मिळणार नाहीत, ते अजून तगडे बनणार आहेत. जनता तगडे बनणार नाही आहे. जनतेला आपल्याला खायला दोन वेळेचा रोटी पाहिजे आणि त्यांचा शेतकरी शेतकऱ्यांची जमीन पण राहणार नाही, रो रोजगार मिळणार नाही त्यांना. आणि बघा, जमिनी राहणार नाहीत, जंगल राहणार नाहीत. आणि तुम्ही त्याच माध्यमातून तुम्हाला कोरोनासारख्या ज्या षडयंत्राच्या माध्यमातून तुम्हाला वेठीस धरलं गेलं आहे, तर हे जे तुम्हाला वेठीस धरलं आहे तर हे वेठीतून काढण्याचं कार्य आपण करणार आहेत, या माध्यमातून करणार आहेत.